जय शिव शंभो बम बम भोले. तो बघ उंदीर मिळला, तो बघ.
तो आ- बाहेर नाही, तो आपल्याकडेच येईल, त्या इकडेच बघते तो. तर लांब लचक आहे तो, तो बघ. एवढे जवळ नको उभी राहू, सगळे लांबवा लांबवा आजी लांबो.
तो जोरपा होता ना, तो त्या तो मेला ना, ही राहिली ना, ती एरियासारखी झाली हो. होत पाणी
कुठं आहे?
तो वर पाणी हा, ते आतमध्ये आहे.
पाण्यात आहे.
हा पाईप नाही ना तिथे बोरिंग.
जय शिव शंभो बम बम भोले.
नाग आहे.
नाग आहे. तो बघ उंदीर मिळला, तो बघ पालाला उंदीर, उंदीर पालाला. हा साप बघ किती मोठा आहे. उंदराची पाठ लागली, घुसला बिला. एक एक.
आता निघेल. जाईल तो आलेली वाटतं. त्यांच्या खिडकी जवळ दिसते ना संतोष मामाच्या खिडकीत ना त्याने काढली शूटिंग मग अशी.
काय? हा, त्यांच्या खिडकीतून जवळ दिसतंय. त्यांनी पण काढले म्हणजे समोर आले तेव्हा.
हा, तिकड त्या बाजूला होती.
हा काय त्याच्यात नाही घेईन मी.
हा हा.
ते याच्यात गेले काय ती समोर?
ती तिकडनं आली, तिकडनं आली तेव्हा काढली त्याने वाटतं. आणि मुंगूस पण होता.
मुंगूस पण आलेला
हो, संतोष मामा कधीशी बघत होता तो. बरेच टाइम बघत, दूध पण ठेवला त्या इथं बघ कोणत्या.
इकडं आहे काय?
हम्म. बराच टाइम होते ते दोघं जण, शिला मामी ना तो.
याच्यात गेल्या. तर सर्पमित्राला बोलू काय नको विचार चाललाय, कारण का विषय काय मम्मीचं सांगतात काय ते सारखी इकडे येते या बाजूला, म्हणजे आमच्या भाटीच्या बाजूला. आणि विषय असा इथं आली तर आपल्याला पण जरासा भीतीच आहे. आणि जर इथं येऊन जर ती आपल्या ज्या जालेमध्ये अटकली वगैरे तर नुकसानसुद्धा आहे, म्हणजे उगाच जीवाला तिचे काय प्रॉब्लेम नको. नागिन आहेत बोलतात पण खरा काय ते माहिती नाही. आणि मी आत्ताच जस्ट आलो आहे तर मला तर अजिबात काय माहिती नाही, फक्त या सांगतात त्याच्यावरून समजतंय. तुम्हाला कसं समजलं रे का इथं साप आहे तो?
संतोष मामा आणि शिला मामी बघते कधीपासून ना.
त्यांना बरं द- दरवेळी त्यांनाच पहिला दिसतंय ना.
दरवेळेला आता ते कधीपासून ते शूटिंग पण काढलंय.
हा ना.
हा, तिथं संतोष मामाने मग पद्मा मावशीला दाखवली त्यांनी.
हो ना.
हम्म.
फक्त एक विषय असा आहे की आमच्या आजीच बघू नाही शकत, म्हणजे जेव्हा जेव्हा आजीसला बोलवतो तेव्हा आजीसच्या वेळी तो गायबच होतोय ना.
हा, तो य- य- जाते.
आता बघूया काय होतंय.
तर आता बघू बोलू.
आता जर दर्शन दिला त्यांनी तर सर्पमित्राला बोलावं लागेल, कारण का काहीच माहिती नाही. कारण तिथं त्या गोणी टाकल्यात, काम चालू आहे घराचं त्याच्यामुळं. आणि तिथं तिथून तो बाहेर पड निघालाय गेलाय का तिथं अजून बसून राहिलाय. हे बघा, दुधाची पण दिलंय त्याला वाटतं, दूध पण दिला. कोण दिला हे दूध?
यो शिला मामीने.
शिला मी तेवढं रिक्स घेऊन तिकडे गेलती.
हो मग.
अहा?
हो, दूध ठेवला पण ते बोक्याने पिल्ला.
भोक्याने पिल्ला दूध. आणि भोका तर त्याच्यावर खतरनाक होता.
आणि ती बाहेर येऊन गेली आतमध्ये.
आ?
तो जनावर आहे ना, साप आहे का नागिन आहे, तो येऊन गेली तर दूध नाही पिल्ला.
हा हा.
आणि नंतर जरा टाइम अशी ते भोक्याने पिल्ला दूध.
मग भोका आहे खतरो के खिलाडी आहे म्हणजे.
हा
इकडे आहे आणि तुम्हाला समोर दिसते ती डिश ती. भोका चाली चाली दूध पिऊन आला. काय मात भोका आहे का कोण आहे?
हा, लाल भोका आहे तो.
बघूया आता, जर ती आली बाहेर म्हणजे असं वाटलं की हाय ऑलरेडी तिथंच आहे तर मग सर्पमित्राला बोलवू, नाहीतर मग कुठनं तरी ती बाहेर गेल निघून गेली असं समजून आम्ही पण इथून निघून जाऊ.
निघून जाईल, निघून जाईल.
ठीक आहे, आता बघूया काय होतंय. जर ती बाहेर आली तर तिचं दर्शन तुम्हाला पण दाखवीन मी. तर चला बघूया काय होतंय, आम्ही आता थांबतो.
ला.
मग आता फणा काढायला बघ.
यो बघ फोनमध्ये बघ असला दिसतंय.
मी बोलतो ऐक ऐकत नाही मला.
सर्पमित्राला बोलवायला पाहिजे.
मग बोलव,
तो जाईल पा राजा, जाईल आता
अ
बोलून घे, बोलून घेऊ.
बाहेर.
नाही पण तो स्टेबल असा कसा उभा राहू शकतोय?
मग राहतंय, जीप काढत होता बा आता.
हो
तो बघते आपल्याकडं.
बघते म्हणजे तो बघ मम्मी फोनमध्ये बघ
मग
त्याच्या डोळ्याशी वाटत पण नाही तो साप आहे.
सांग.
हो,
अरे पण मला वाटलंच नाही.
अरे तो मी इकडे बघते ये बाजूला, तो तिकडे गेला, बाहेर निघला. इथे बाहेर नव्हता पहिला.
गेला गेला खालती गेला.
तो बघ तो बघ गेला गेला खालती लपला
कुठे गेला?
गेला खालती गेला.
खालती लपला. पप्पा गेले ते समोर, खालती गेला.
खाली गेला. मी बोललो ना, असं दाखवलं त्याने.
कुठे गेला
फोन करतोस त्याला?
मग तो सर्प मित्राला बोलव, बोलव
हा,
आणि काय करायचा?
बोलव, तो सोडून ये.
सोडून देस ना, इथल्या इथं जाऊन दे त्याला.
हा जाऊ दे.
हे बघ दिसला तो बघ.
हां हां हां, बोलवतो याला, मित्राला बोलव.
हम्म.
आपण कॉल करत असलेली व्यक्ती उत्तर देत नाहीये. कृपया थोड्या वेळाने पुन्हा कॉल करा. The person you are calling is not answering.
निघाला बाहेर आता, बाहेर निघते. आला
Please call again later. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह अभी कॉल नहीं ले पा रहे हैं.
आला बाहेर ना राज, शूटिंग तशीच काढ. तो बघितला,
आला आला आला.
कृपया कुछ समय बाद कॉल करें.
दिस आला आला.
हाय बघ कसला तो.
बोलो बोलो
हो, मग दनाच्या बाहेर आलेला मग अशी.
बोलो त्याला मित्राला. तो इकडेच बघतोय हो आपल्याला.
इकडेच आवाज नाही तर आपल्याकडे तो.
हम्म.
अ मम्म्या
म्हणून त्याला फोन पण तो ये दिसत नाही ना.
घाबरवतस
थांब, पाणी वतून येऊ दे तर त्याला बाहेर.
तो, आ- बाहेर नाही तो आपल्याकडेच येईल, इकडेच बघते तो.
आला इथे. तो इकडेच बघतोय.
लांब लचक आहे तो, तो बघ.
चल इकडे.
येऊ दे बाहेर त्याला.
उभा राहतो बघ, तो बघ, तो बघ.
इकडे ये का इकडे पप्पा करताव. अ
दिसला उभा.
उभा राहिला बघ, दाखवतो तो.
कसला उभा राहते बघ तो मम्म्या.
जय श्रीराम.
मम्म्या तो इथंच येतय,
हम्म.
त्याला इथंच यावायचं आणि लांब लचक गेला गेला गेला.
हम्म, लांब लगत गेला आता. आतमध्ये गेला, त्याला इथंच यायचं आहे. तो गेला आतमध्ये.
तिला इकडं घुसायचं आहे आपल्याकडं,
हम्म.
समजला? ती मगाचपासून इथून येऊन जाते रिटर्न ना पप्पा.
हम्म हम्म. तिथून पण आली तर इकडं असं बघत होती. ते आम्ही हकलले तिला.
आपल्या पाठीमागं पसारा पण तेवढाच आहे.
हम्म. पण भरोसा काय, लाकडांमध्ये आले तर काय समजणार आपल्याला.
तिला इकडं यायचं आहे, लाकडांमध्ये यायचं आहे तिला. तोच तर विषय होते ना.
म्हणून सगळं उडवायचं आहे आता. सगळं काढून कोबा बनवायचा मस्त पैकी.
आणि मेन म्हणजे आपल्या ज्या जाल आहेत या त्या काढायला पाहिजे, नाही तर याच्यात गुटतात ना.
हम्म. ते काढ. हम्म, ती जाळ प्लास्टिकची येते ती टा लावायची ना तर लोखंडी येते ती. पण त्यात घुसाचं पण नाही आणि गु- गुताचा पण नाही.
प्लॅस्टिकच्या आता आले ना बघ हिरव्या.
हां, त्या येतात बघ.
गुलेखंड जाताना लावतात बरं आज
हो हो.
हा हा
तशा आणायच्या.
हिरव्या. मग त्यांना जनावर जायचं तर पास पण होऊ शकते.
आणि पाच पण होऊ शकतो. ते येतात.
ती खालती उतरली ना मम्या.
उतरली ती, पण ती गेली कुठं
की
गेल्या आतमध्येच बसले आता.
बघ.
मागं फिरले ते.
पप्पा रिटर्न आतमध्ये नाही गेली ती.
मग तेच बोलते मी, गेली ना ती रिटर्न.
नाही, येईल येईल तो. ते बरोबर शोधतात, काढतात ते बरोबर.
अ
त्यांच्याकडे ते हत्यार असते ना.
चकवा देऊन सटकली का काय? अ मॅ
पण दिसली पाहिजे ना आपल्याला जाताना पण.
ते आपल्याला दिसत नाही ना आपल्याला.
जाताना दिसली नको.
बसेल ते, बसले तिकडे.
इकडेच आहे.
हम्म, बसले ते आतमध्ये त्या बिरामध्ये नाही, त्यानं दुसरा कुठं काय बघितलं.
नाही पण विषय कसा आहे, त्यांना आपण बोलू आणि जायची म्हणजे आपली एक मनाची शांती तरी होईल की ती ये बाजूला तर नाही
हो, मग तेच बोलते हो. ती जायची
इथं नाही, हा इथं नाही आले तेच माहिती पडेल ना मग.
आली. हा आज काय, कारण का जबरदस्त मोठी आहे ती.
कारण तिकडून आलती ती. हा,
आता नक्की नागिन आहे का नाग आहे ते पण नाही समजा आपल्याला.
नागिनच असणार शंभर टक्के.
नागिन किंवा नाग दोन
नाग असताना तो असा वर आला असता, असं करत करत
उभा राहिला असता.
हो ना.
बहुतेक.
अरे राजा जा तिथे, हट हट मेंटल. चावल्या बाजूला तर नसेल तर व्याप करशील. नितीन दादाला घेऊन आलोय मी, मला कॉलवर कॉल येतात कोणचं तर.
बाबा नितीन दादा आलाय, आलेला अ हे बघ, इथंच आहे ती. हे बघ याच्यातच असेल, हे बघ याच्यात असेल शंभर टक्के याच्यात.
इकडं का इकडं?
आता सध्या काय तुला सिच्युएशन सांगते, काय झालं माहिती आहे, ती आता बाहेर आलेली आम्हाला बघून इकडंच कुठेतरी गायब झाली. म्हणजे ये दगडांची इथे, हे बघ ये दगडांची इथे, ये दगडांजवळ आहे ती. जाऊ नको तिकडं नाही,
इकडे इकडे नाही ना?
तिथेच आहे तो, मगाशी पण होता, दोन वेळा निघला.
तिकडे नाही दादा, वरती ही खालती असेल इकडं.
दाखव. अरे थांब, बघू दे या. कुठं दिसतंय?
इकडं असेल, इकडं इकडं इथं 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 ये इथं इथं इथंच.
इथं इथं
आता बघितलं.
आम्ही मगाशी बघितलं.
थांब.
त्याच्या खालती आधी होती ती.
अरे कसं येईल?
लांब वा, लांब वा.
लांब हो बघू. लांब लचक हाय.
लांबचे लहान कसला आहे मग.
बघितलंस तुम्ही? मग बाहेर आलं ते.
तेव्हा हा दगड उचल. तुझ्या इकडे नाही ती, समजलास? माझ्याकडे आहे. हे इकडे आहे ती. ते ती दगड उचल.
मग आमच्या आता पाईप लावायला कोण नाही,
काय नको, ती दगड काढ. तर खाली हे टाकशील तर बघ. हा पहिला खाय हा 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 बाजूचा काढ.
आमच्या घरून पण कोण नाही. ए हात सांभाळ. कुठे गेला?
बिलात गेला असेल.
ती इकडंच इथं इथं कुठेतरी.
हा ये.
तिथं तिथं टाक, तिथं टाक.
आणि दिसते काय?
हातून लगेच नाही घेत ना.
हा
हा उचल.
लागल लागल.
दूध पिलाय तो. आई, दूध पिलाय,
कोणी
दूध पिलाय.
हम्म.
कोणी दूध पिला?
त्याने सापाने.
सापाने?
दूध ठेवलेला, दूध ठेवलेला.
काय पण नको सांगू.
आई गेलती ठेवायला.
एवढे नको, एवढे जवळ नको उभी राहू सगळे. लांब वा, लांब वा आजी, लांब हो.
आर्टिकल तिकडं मोठा आहे.
मोठा आहे मग
हं त्याचाच असेल ती आपली या त्याला त्याचाच असेल, ती नागी बिगीन असेल,
काय
काय ते
हाय तर मोठा.
नागेनच आहे वाटतं ते.
नागिन असेल.
व्हिडिओ दाखवतो थांब तुला.
दिसले बघितले त्याने
नाही
ते गेले मग आता ते. गोणी पण टाकलेत ना आज मार.
पंधरा मिनिटं पण नाही झाली.
छान असेल.
बिल आहे रे, हा मोठा आहे बिल.
तो बघ बिल बघ असला मोठा आहे. अ
खोलात खोलात बसली असेल ती.
बिल काय
होलात बसले असेल.
शंभर टक्के असेल.
हा, शंभर टक्के होलातच गेले.
बोरिंग आहे तर, बोरिंग आहे तर नाही ना.
बोरिंग ना आहे इकडं.
बोरिंग नाही बाहेर ना फटका.
पाठीवा आता तुम्ही सगळी पाठीवा. ए तुम्ही सगळी पाठीवा.
नाही उडी मारायची. उडी काला मारते ती, उडी काला मारते.
काय
त्याला बोलवला.
हो अरे ती सारखी आपल्या इथं भाटीने येत होती इथं.
ती छाप्याजवळ येईल बाबा.
इकडं सारखी अरे पण इथंपर्यंत याच्यान बिच्यान जाला बिला अटकली तर नसेल तर वाईफ होईल ना.
आता रात्रभर कोण आहे
अटकल्या तर लास्ट टाइम सारखा व्हायचा. आणि मुंगूस पण एक सोबत.
तिथे तो द्वारपा होता ना, तर त्या तो मिळाला ना, ही राहिली ना, ती एरियासारखी झाली हो.
मग तो बघ तो बघ तो बघ काहीतरी होता बघ ना.
ते अरे त्याला नाही तो ये बोलताना तो
नाही तो यो
नाही नाही वाला वाला असेल ते पण काहीतरी आहे ना.
वाला तो पालायची चोपई.
हा चोपई.
सोपं आहे.
बस
बिल आहे.
जमिनीत साप अटकलाय. यो विषय तरी कसलाय?
तरी काय आहे?
<laughs>
साप इथं आहे, इथं तिथं होत पण साप आहे तिथे, तिथं आहे, तिथं हो, इथं इथं इथं
हा? आहे ना, आहे. टाक वत पाणी वत,
कुठं आहे?
तो वत पाण्यात,
पाणी वत बाबा.
पाण्यात आहे?
हा इथे आतमध्ये आहे.
तिथंच आहे.
ए हर्षिका जा ठेव तिथे.
दुसरा बिल नाही, दुसरा बिल नाही.
अ?
कुठं आहे बघलास काय बोलू?
नाग
अजून राहील कशी पाण्यात.
परत यायला पाहिजे. आवडा हलकी रे यो.
तुला समजते मराठी?
नाही, तिला इंग्लिश समजतंय. ए टक्की
कुठे तक्की?
अरे त्याला आणलाय ब.
तक्कीला मोठा होलाय.
त्याच्यातच जातो ना तो. वर वर मग इथं वर
अरे बाबा बाबा
दगड घेऊ दगड.
ए घुस बिलान घुस जा, ए बिलान घुस.
ऊन ना एवढं गेलता.
बसली असेल ना जाऊन कुठेतरी?
बसली असेल, बसली असेल तिथे येईल बघ परत रिटर्न.
हा हा आला कॉल करते.
कर कर कॉल कर,
आम्ही तरी लक्ष देऊन होतो तिच्यावर. तुला व्हिडिओ पण दाखवली ना मी. आता काय कराल असून ते, तरी तू पंधरा मिनिटात आलास.
ये तू ये बिंदास, कधी पण कॉल कर.
पंधरा मिनिटात पण नाही, दहा मिनिटात आलास इतक्या लवकर नागावमधून, तरी आम्ही काय नाही करू शकलो. याई आधी तुला कॉल करायला पाहिजे होता, माहिती कधीपासून आहे ती. दूध बीत दिला, ते भोक्याने दूध पिला, मग ते कुत्रे इकडे तिकडे फिरतात, एवढा टाइमपास केला त्यांनी.
आईच्या ना मग, आईच्या ना काय.
आणि विषय काय माहिती आहे, तिथं आहे ती सेफच होती बघायला गेलीस तर.
हां
पण ती माहिती आहे जर आमच्या जालात वगैरे अडकल्यावर, गेल्याला मोठा साप माहिती आहे गेला, मोठा जालात अटकला आणि मुंगसाने हे केला पाठीमागं आमचे
मेला कोणी सांगितलं? टोचला आहे मुंगूस मारते ना आरा.
मुंगूस तोंडावर पूर्ण वार केले.
आत्ता नागपंचमीच्या दिवशी माझ्या मोठा होता, पूजा वगैरे केली, जबरदस्त मोठा होता, एखाद्या घरात होता.
हो ना
काय अशोक तांडे आहे माझे तो व्हिडिओ आहे.
बेकार हाय. तर ती देखील व्हिडिओ मी दादाकडून घेईन. आणि दादा जवळजवळ पंधरा मिनिटाच्या आतच आला नागावरून, फोन केला गेला. पण काय आता ती साप चप्पलच असते असं बघा बोलायला गेलं तर ना. आणि तर नागिन होती, नागिन तर सहसा कोणच्या हातात भेटत नाही.
नागिन आहे.
दादा आल्याबद्दल धन्यवाद. दादाचा कॉन्टॅक्ट नंबर मी नेहमीप्रमाणे समोर देईन, नक्की कॉन्टॅक्ट कराल दादाला. पंधरा मिनिटात लगेच येतो कुठं पण. <laughs> दादा चल दादा धन्यवाद.
ओके.
इकडे बाय कर. हा ती काय आमच्या हाती लागली नाही कोणाच्या. आमच्या नजरेसमोर आम्ही तिघजण तिला बघत होतो. म्हणजे त्यावेळी मम्मी, मी आणि पप्पा, आमचा दरवेळी तसंच होतंय. जेव्हा जेव्हा म्हणजे आम्ही सर्पमित्राला बोलवायला जातो तेव्हा तेव्हा ती गायब होते. म्हणजे असं ना किती वेळा झाल्या आमच्या बारकेपणीपासून असंच होतंय. कधी कधी तर दिसत पण नसायची, म्हणजे आजी गावातून येतपर्यंत ती गायब व्हायची. तर दादा दादाने पण लवकरात लवकर येते, दरवेळी लवकर येते दादा. पण आता जाम प्रयत्न केला शोधायचा तिला, पण ती भेटली नाही. आणि मेन म्हणजे बघायला गेलात ना तर ते तिच्यासाठी चांगला होता, कारण की ती भेटली असती तर आम्ही कुठेतरी तिला डोंगराकडे सोडून आलो असतो. विषय कसा आहे, आपल्या चारी बाजूला म्हणजे आपल्या भाटीच्या चारी बाजूला जाल लावलाय. आणि गेल्या वेळी असाच झाला, नाग होता आणि आमच्याकडे मुंगूस पण भरपूर आहेत. नाग होता तो जालात अटकला आणि जालात अटकला तरी आपण सोडू शकतो, पण विषय असा होता हे मुंगूस असतात ना तर त्यांना चावतात, त्यांना त्यांना मारतात, मग त्यांचे फेसवर वार करतात. गेलेला असाच झाला, पण त्याला आम्ही परत सोडवला आणि नंतर मग त्याचे त्यांच्या अंतिम संस्कार केले त्याचे सर्व जे आम्हाला शक्य झालं तेवढा केला. आता पण आता भीती काय होती, आपल्याकडे येत होती जी आली कुठं आपले आपल्या येत आले तर आपल्याला पण थोडी भीतीच असते. आणि दुसरी गोष्ट जालात अटकली तर शेवटी, आणि हे सांगतात का मुंगूस आधी राऊंड मारत होता तिची आसपास, तर हीच भीती होती. पण नाही भेटली तर कुठेतरी सोडून आलो असतो तिला. आमच्या आजूबाजूला असे साप वगैरे येत असतात म्हणून आम्ही जास्त घाबरत नाही. पण शेवटी तो मुका प्राणी असतो, तो त्याच्या कधी चुकून पाय वगैरे पडला तो चावायला पाठी पुढं बघणार नाही. तर ठीक आहे, अजूनपर्यंत आमच्याकडं आमच्या एरियात तरी म्हणजे आमच्या इकडच्या पाड्यात तरी कधी असा साप वगैरे कोणता चावला नाही, अजूनपर्यंत नाही चावला. आणि आमच्या दिसत असतात साप सर तर ते आमच्या समोरून जातात. तर चला ब्लॉग एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि सावधान राहा. पाऊस झाडी वगैरे वाढलेली असेल तिथं कमी जायचा प्रयत्न करा. काळजी घ्या स्वतःची. ब्लॉग एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.